बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याचा बैलजोड आहे. सहा सहा दाताला सहा सहा आहेत, एकदम काळ्या काळ्या बांड्या कलरमध्ये बघू शकता. एकदम कपाळाला पानकेंद्र आहेत, वरल्यावरी शिंगशिंगोटी सारख्या, पायाला सारख्या आहेत. मामा किंमत काय सांगाल?
41.
1,40,000 रुपये. गाव कुठला आहे?
वाघोली, चाकूर तालुका.
तालुका चाकूर, जिल्हा लातूर. गाव वाघोली. किंमत 41. दाताला नेटके सहा सहा आलेत.
6-6.
कामाची फुल गॅरंटी,
फुल गॅरंटी, तुमची बी गॅरंटी.
सगळी गॅरंटी मिळेल.
हो, सगळी गॅरंटी, जुल्या गोऱ्या वातीला संपूर्ण गॅरंटी.
शेतकरी का व्यापारी आहो? बरं, कुणी आलं तर द्या जमून ग्रुपच्या माध्यमातून.
शेतकरी. हो हो.
ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा बैलजोड आहे. दाताला जोडलेले आहेत, एकदम मोठ्या मापाचा टॉप क्वालिटीचा. कामाची फुल गॅरंटी, सारखा जोडा, एकदम सेम टू सेम कलर लावी, अंगापिंडाला सारखे आहेत.
ऊस वडलेले आहेत म्हणा, काही नाही ऊसाचा.
ऊसाच्या शेतीसाठी उपयोग केलेला यांचा. मामा कुठले आहेत बैल?
शिवणखेड.
गाव शिवणखेड, तालुका तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
हां, अहमदपूर. अहमदपूर. लातूर.
काय किंमत सांगाल? किंमत 1,40,000 रुपये.
1.40 सांगा.
दाताला नेटके का जोडलेत?
आलेत.
आलेत का? बरं ठीक आहे. कुणी आलं ग्रुपच्या माध्यमातून फोन तर द्या. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सांगा.
7498549124, 7498549124. ठीक आहे मित्रांनो, बैल मालकाचा मोबाईल नंबर दिलेला आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायची असतील आणि या नंबरला संपर्क साधा.